प्रहार दिव्यांग संघटना सिन्नर तालुका व महामित्र परिवार यांच्या वतीने सिन्नर येथे जागतिक दिव्यांग दिन दिनांक 3 डिसेंबर सिन्नर येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सकाळी 8 वाजता प्रहार सैनिक यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. या प्रसंगी महामित्र परिवार दत्ताभाऊ वायचळे व सिन्नर नगर परिषदेचे आदर्श प्रकल्प अधिकारी अनिलजी जाधव सर यांनी मार्गदर्शन केलंय. या प्रसंगी आलेल्या सर्व दिव्यांग बांधवांचा गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आलाय व पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. तसेच शासनाच्या योजना व माहिती घेण्यात आली. या प्रसंगी प्रहार दिव्यांगांना संघटना सिन्नर तालुका अध्यक्ष अरुणभाऊ पाचुरे, जिल्हा संघटक गणपतभाऊ नाठे, कार्याध्यक्ष नंदुभाऊ शिरसाट, संपर्क प्रमुख दौलतभाऊ ढोली, शहराध्यक्ष चंदूकाका पवार, उपाध्यक्ष आनंद सातभाई, रामनाथ लोणारे, दिगंबर शिरसाट, अनिलजी भाट जिरे, प्रकाश भाट जिरे, रघुनाथ पावशे, कविता खैरनार, सीमाताई बाकले, रामनाथ भाऊ तांबे, चंद्रभानजी काकड, नवनाथ कुराडे इत्यादी प्रहार सेवक उपस्थित होते.
संघटक बोला. त्यानंतर कविताई प्रतिनिधी, महिला प्रतिनिधी, महिला प्रतिनिधी.
आज 3 डिसेंबर जागतिक अपंग दिन असल्या कारणाने आपण श्री छत्रपती शिवाजी चौकात सर्व दिव्यांग बंधू भगिनी आज आपण इथे जमा झालेलो आहे. आणि या कार्यक्रमाचा उद्देश आपण दरवर्षाप्रमाणे याही वर्षी प्रत्येक वर्षी करत असतो. यासाठी आलेले आपले मान्यवर श्री जाधव साहेब आणि आपले वायचळे साहेब आणि आमचे दिव्यांगांचे तालुका अध्यक्ष आणि इतर सर्व पदाधिकारी, सर्वांचं नाव उल्लेख करत नाही, सर्व पदाधिकारी आणि आपले दिव्यांग बंधू भगिनी इथं जमा झाले आहे. आता सर्वांनीच वायचळे साहेब, जाधव साहेब आणि आपले अरुण भाऊ यांनी माहिती दिलेली आहे, त्यामुळे मी जास्त काही वेळ घेत नाही. पण आज दिव्यांग दिन 3 डिसेंबर जागतिक अपंग दिन असल्या कारणाने सर्व दिव्यांगांनी या कार्यक्रमासाठी येऊन उपस्थिती जास्तीत जास्त दाखवावी. आणि जे दिव्यांग थंडी असल्या कारणाने मी फोन लावले, काही थंडी असल्या कारणाने लवकर उठले नाही आणि ते आपण समजू शकतो, काहींची दुर्बलता किंवा काही प्रॉब्लेम असल्या कारणाने. पण काही दिव्यांग त्याच्यात त्यांना आमचे तालुका अध्यक्ष 9 पर्यंत त्यांना मी 6 कॉल केले, पण त्यांनी सांगितलं गाडीचा प्रॉब्लेम झाल्यामुळे मी येऊ शकलो, म्हणजे उशीर होईल, त्याच्यामुळे आपण त्यांना येऊ कार्यक्रम सुरू केला होता.
गाडीचा प्रॉब्लेम होता, गाडीचा प्रॉब्लेम होता.
थकले जास्त.
तर त्यांना काही जर नाराज झाले असेल तर आपण दिलगिरी व्यक्त करतो कार्यक्रम आल्यामुळं.
कालचं नियोजन होतं.
तर अशा शुभेच्छा मी सर्व दिव्यांग बंधू भगिनींना तालुक्यातील देतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.